जिल्हा भरती 2023 18 आणि 19 नोव्हेंबरला जिल्हा भरतीचा कनिष्ठ अधिकारी ज्युनियर असिस्टंट या पदासाठी पेपर झाला होता. त्या पेपरचे जीकेचे प्रश्न, मराठीचे प्रश्न, इंग्लिशचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. पूर्ण व्हिडिओ बघा विद्यार्थी मित्रांनो आणि जिल्हा परिषद, नगर परिषदच्या सरळ सेवेच्या सर्व परीक्षेसाठी अभ्यास करत राहा. हे जे प्रश्न आलेले आहेत हे काल झालेल्या पेपरमधलेले आहेत, आजच्या या पेपरमधले आहेत. ऑल शिफ्टचे प्रश्न एकत्र घेतलेले आहेत आणि हे 18 आणि 19 डिसेंबरला पेपर झालेला, 20 डिसेंबरला आता सकाळी पेपर आहे, तर 21 तारखेपर्यंत पेपर हे चालणार आहेत. तर अशाच प्रकारे आपण हे प्रश्न डेली घेणार आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनेलला लगातार सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, जेणेकरून आपले हे प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. चला तर सुरुवात करूया. कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बघूया. पंतप्रधान कोणत्या शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात? आता हे जवाहरलाल नेहरू एक शासकीय विद्यापीठ आहे. या जवाहरलाल नेहरू शासकीय विद्यापीठाचे हे कुलपती असतात. महाराष्ट्राचे वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? वृत्तपत्र सर्वात अगोदर ते वृत्तपत्र सुरू करण्यात आले होते, कोणी केलं होतं ते? बाळशास्त्री जांभेकर. दर्पण, दर्पण, दर्पण हे वृत्तपत्र आहे पहिलं सुरूचं मराठीतील, महाराष्ट्रातील. स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? 182 मीटर. कुठे आहे? गुजरातमध्ये साबरमतीच्या काठावर. कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, अकोला जिल्ह्यात, अकोला तालुक्यात आहे. कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, अकोला तालुका. ठाणे जिल्हा सहकार बँकेचे अध्यक्ष राजेंद्र गोपाळ पाटील. सहकार बँकेचे अध्यक्ष विचारलेले आहे ठाणे जिल्ह्यात. एवढ्या डीपमध्ये प्रश्न विचारलेला आहे. पद्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. पद्यालय हे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव या जिल्ह्यात आहे. ठाणे जिल्ह्यात कोणता तालुका हातमागासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं आन्सर आपल्याला काही भेटलं नाही. तुम्हाला जर माहिती आन्सर आहे, याचा आन्सर माहिती असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचं आहे. सी गार्डियन युद्ध अभ्यास कोणासोबत झालं होतं? भारतासोबत. चीन, पाकिस्तान, भारत नव्हता. सी गार्डियन युद्ध अभ्यास हे चीन आणि पाकिस्तान दोघांमध्ये झालं होतं, भारत त्याच्यामध्ये नव्हतं, सॉरी.
टर्नम धातू जो सतलज नदीत सापडला आहे तो कोणत्या IITने शोधला? IIT Ropar, Ropar या IITने शोधला आहे. महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत? 28 महानगरपालिका आहेत. कुठे 29 पण दिलेलं आहे, चेक करा आणि याचा आन्सर करेक्ट आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. नीळ क्रांती मत्स्य उत्पादन. नीळ क्रांती म्हणजे काय? मत्स्य उत्पादन. फिशरी महामंडळ कोणत्या राज्यात आहे? तर हे फिशरी महामंडळ हैदराबाद येथे उभारण्यात आलेले आहे. तर याचा आन्सर आपण पुढे बघणार आहोत. बघा, 18 डिसेंबरला हा जिल्हा परिषदेचा कनिष्ठ अधिकारी यासाठी हा प्रश्न झालेला आहे, परीक्षा झालेली आहे आणि त्याचे प्रश्न आपण आता बघूया. महाराष्ट्राचा पर्यटन मध्ये किती हिस्सा आहे? 60% हिस्सा आहे. पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? पर्यटन धोरण विचारलेलं आहे, 1982. अयोध्येत यावर्षी किती दिवे लावले? 22.30 लाख दिवे लावलेले आहेत. द्राक्षाची राजधानी नाशिक. महाराष्ट्रातील द्राक्षाची राजधानी नाशिक. ऊर्जा संवर्धन दिन 14 डिसेंबर. ॲमेझॉनचे नवीन केंद्र मुंबई. ऊर्जा संवर्धन दिन 14 डिसेंबर, ॲमेझॉनचे नवीन केंद्र मुंबई. कोळसा सर्वाधिक मिळतो म्हणून त्याला कोळसा राजधानी म्हणतात, धनबाद. कोळसा सर्वाधिक मिळतो म्हणून त्याला कोळशाची झारखंडमध्ये आहे सर्व, सॉरी झारखंड धनबाद इथे. ठीक आहे. राजमा GI tag कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? याचा आन्सर पुढे दिलेलाच आहे. जर तुम्हाला हे आन्सर माहिती असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. कनिष्ठ ZP जिल्हा परिषद कनिष्ठ सहाय्यक परीक्षेसाठी जे प्रश्न विचारलेले आहेत आपल्या स्टुडंटनी काही पाठवलेले आहेत टेलिग्रामवरती, ते बघूया आता. महाराष्ट्राचा पर्यटनमध्ये किती हिस्सा आहे? 60%. पर्यटन धोरण 1982. 22 दिवे, अयोध्येतील दिवे. ऊर्जा संवर्धन दिन 14 डिसेंबर. महाराष्ट्र वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर होते, बरोबर. त्यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. 6 जानेवारी 1832 रोजी. स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची 182 मीटर 597 फूट आहे. हे युनिटी जे आहे वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. ठीक आहे, वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे.
राज पिंपळा गावाजवळ किंवा शहराजवळ नर्मदा नदीवर नर्मदा धरणाजवळ साधू बेटावर उभारलेला आहे हा जो पुतळा आहे तो. कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, अकोला तालुका. स्टॅच्यू ऑफ युनिटी भारताचे स्वतंत्र चळवळी नेते वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. हा पुतळा भारतातील गुजरात राज्याच्या राजपिंपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळ सांदू बेटावर उभारलेला आहे. स्मारक 20,000 मीटर क्षेत्रात आहे. 12 किलोमीटर दोन आकाराच्या कृत्रिम तलावाने घेरलेले आहे. महाराष्ट्र जिल्हा सहकार बँकेचे अध्यक्ष राजेंद्र गोपाळ पाटील. पद्मालय, जिल्हा जळगाव. टलम धातू सतलज नदीत सापडला आहे. तो कोणता IITने शोधला? IIT Ropar. महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहे ते बघा, इथे 29 दिलेलं आहे. गणिताचे किती प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारण्यात आहे ते बघूया. 4 marks box arrangement, 4 marks line setting puzzlement, 2 marks blood रिलेशनवरती, 2 marks ट्रेनवरती, 1 मार्क पार्टनरशिपवरती विचारलेला आहे, 5 मार्क्स सिम्प्लिफिकेशनचे विचारलेले आहे. मराठीमध्ये उतारा विचारलेला आहे 7 मार्कासाठी, वचन विचारलेले आहे 3 मार्कासाठी, एरर 5 मार्क, तुकड्यामधील वाक्य जोडणे 5 मार्कासाठी, समानार्थी विद्यार्थी विरुद्धार्थी 5 मार्कसाठी विचारलेले आहेत. पॅसेज 7 मार्क्स, पॅराजंबल 5 मार्क, रिप्लेसमेंट इडम्स हे विचारलेले आहेत 5 मार्कासाठी. फिल इन the blanks विचारलेले आहे, एरर विचारलेले आहे 2 ते 3 मार्कासाठी. पंतप्रधान कोणत्या हे तर आपण घेतलेले आहेत, जवाहरलाल नेहरू. हा, हे बघा, भारतातील जैवविविधता हॉटस्पॉट कोणते आहेत? हिमालय आहे, इंडो बर्मा आहे, पश्चिम घाट आहे, सुंडलँड आहे. हे 3-4 हॉटस्पॉट आहेत. राष्ट्रीय मत्स्य विकास महामंडळाची स्थापना कुठे करण्यात आलेली आहे? तर हैदराबाद येथे करण्यात आली आहे, असा हा प्रश्न विचारला होता. आणि जे गोदावरी आणि कृष्णा नदी पाणलोटा क्षेत्राच्या इथे आहे. हे बघा, तर ह्याची स्थापना PV Narasimha Rao expressway या नावाने ओळखले जाते. 12 सप्टेंबर 2012 रोजी राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास महामंडळाची इमारत बांधण्यात आलेली आहे तेलंगणा, हैदराबाद तेलंगणामध्ये.
त्याच्यानंतर MIDCची स्थापना कुणी केली? तर यशवंतराव चव्हाण आणि अर्थमंत्री दिवंगत SG Barve यांच्या दूरदर्शी नेतृत्वाने केलेली आहे, ज्यांनी MID कायदा 1961 लागू केला आणि 1962मध्ये MIDCची स्थापना झाली 1962 रोजी. Magnetic Maharashtra, made for business. Doctor Anbalagan हे MIDCचे महाराष्ट्राचे औद्योगिक महामंडळाचे CEO आहेत सध्याचे 2022 पासून. ठीक आहे, अनबलगन डॉक्टर. तर लास्टचा हा प्रश्न विचारला तर कोणत्या राष्ट्राने 37व्या राष्ट्रीय खेळामध्ये सर्वात जास्त पदके जिंकली होती? 37वे राष्ट्रीय खेळ 2023च्या पदक तालिकेत कोणते राज्य पहिल्या स्थानावर आले होते? तर महाराष्ट्र. महाराष्ट्राने 228 पदक जिंकली होती, त्यात 80 गोल्ड होते, सिल्वर 69 होते आणि ब्रॉन्झ 79 होते. तर अशा प्रकारे आपले हे प्रश्न आपण बघितलेले आहेत. ग्लेनमार्क असून त्यांना वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक, हा असाही प्रश्न विचारलेला आहे की वर्ल्ड कपमध्ये सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतलेले आहेत? सर्वात जास्त विकेट कोणी घेतलेले आहेत? 71 विकेट्स, 7 विकेट ही त्यांची बेस्ट कामगिरी आहे. 71 विकेट घेतलेले आहे ऑस्ट्रेलिया संघाचा ग्लेन मॅकग्रा यांनी 71 विकेट्स घेतलेले आहे, असा हा प्रश्न विचारला होता. हा प्रश्न बघितला ना? ओके. राजमा जे उत्पादन आहे, पीक आहे, हे कोणत्या राज्याचा टॅग आहे? GI tag कोणत्या राज्याला देण्यात आला? राजमा GI tag कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? तर हे पीक आहे आणि आपल्या नॉर्थ ईस्टला सर्वात जास्त खाणारं धान्य आहे. ठीक आहे. जम्मू काश्मीरच्या भद्राव राजमा हे म्हणून प्रसिद्ध पीक आहे. सुलमाई मधास भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे, GI tag बोलतात त्याला, जम्मू काश्मीर या राज्याला. ठीक आहे. अशा प्रकारे हे सर्वात लास्टचा प्रश्न होता. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील, म्हणजे समजले असतील, याचा फायदा होत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अभ्यास करत राहा. Good luck, best of luck.